माऊली सतीश गव्हाणे बारावीत शिकणारा आणि गळ्यात माळ असणारा वारकरी वृत्तीचा निष्पाप मुलगा. त्याचे बारावीचे पेपर सुरू होते आणि एके दिवशी तो कॉलेजमध्ये पेपरसाठी गेला, पण घरी माघारी आलाच नाही. नंतर कुटुंबियांना तो सापडला तो थेट तुकडे तुकडे झालेला मृतदेहच. मृतदेहाची भयंकर विटंबना, एका विहिरीत त्याचे तुकडे तुकडे केलेले अवयव व दुसऱ्या विहिरीत त्याचे धड. धक्कादायक म्हणजे मृतदेह व त्याचे हात पाय हे आरोपींनी अत्याधुनिक कटरने कापले आहेत. हे सगळं सहन केलं श्रीगोंद्यातील माऊली गव्हाणे या 19 वर्षाच्या बारावीतील युवकाने. विशेष म्हणजे माऊलीने आदल्या दिवशी छत्रपती संभाजीराजेंचा 'छावा' सिनेमा पाहिला होता. सिनेमा पाहिल्यानंतर राजेंची कशी निर्घृण हत्या झाली हे त्याने त्याच्या कुटुंबियांना डोळ्यात पाणी आणून सांगितले होते आणि त्याची अगदी तशीच सर्व अवयव कापून दुसऱ्या दिवशी हत्या झाली ही माहिती त्याच्या कुटुंबियांनी दिली. श्रीगोंदा तालुक्यातील दाणेवाडी येथे विहिरीत सापडलेल्या मृतदेहाचे गूढ उघडलेले आहे. मृतदेह इतका छिन्न विच्छिन्न होता की ओळखणेही मुश्किल, परंतु त्याच्या आईने त्याच्या कानातील बाळीवरून ओळखले आणि ओळख पटली. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. मृतदेह पाहून गव्हाणे कुटुंबाचा झालेला आक्रोश पाहून उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकला. विहिरीमध्ये धड पडलेले आणि दुसऱ्या विहिरीत पोत्यात बांधलेल्या अवस्थेत एक गाठोडे की ज्यात त्याचे कापलेले अवयव होते. माऊली 7 मार्चला शिरूर येथे बारावीच्या पेपरसाठी गेल्यानंतर मिसिंग झाला होता. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला होता. खून करणाऱ्यांनी मृतदेह व त्याचे हात पाय हे अत्याधुनिक कटरने कापले आहेत. माऊलीची एवढ्या निर्घृणपणे हत्या कोणी केली याचा तपास पोलीस करत आहेत. या खुनातील आरोपींचा शोध पोलिसांनी लवकरात लवकर घ्यावा अशी मागणी ग्रामस्थ व मृत माऊली गव्हाणे याच्या कुटुंबाने केला आहे. अन्यथा नगर पुणे हायवेवरती रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या घटनेचा तपास CID कडे वर्ग करावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.